सर, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सरांना माझा नमस्कार. आज मी तुमच्यासमोर माझा भारत माझा अभिमान या विषयावर दोन शब्द बोलणार आहे. आपण दररोज म्हणतो माझा भारत महान आहे, पण आपण कधी विचार केला आहे का भारत का महान आहे? भारत फक्त नकाशावर दिसणारे देश नाही. भारत म्हणजे आपले वडील, भारत म्हणजे आपले शेतकरी, सैनिक, शिक्षक, डॉक्टर. भारत म्हणजे आपली भाषा, आपली संस्कृती आणि आपली माणुसकी. भारतात वेगवेगळ्या भाषा आहेत, भारतात वेगवेगळे कपडे आहेत, भारतात वेगवेगळे सण आहेत, पण आपण सगळे एक भारत आहोत. भारताची हीच खरी ताकद आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Good morning to all of you. My name is Vihan. Today we are celebrating Republic Day. First of all, I wish you a very happy Republic Day. As we know, this day our Constitution came in effect 1950. This made India a democratic and republic nation where the people to power to choose their leaders. Our Jai Hind.
आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत.
परत थांब, हिचं झालं का नाही? थांब, हात हे झालं की इथं दाबायचं आणि मी गेली की इथं दाबायचं.
सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे.
थांब.
या दिवशी सन 1950 मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. या दिवशी भारत धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही देश बनला. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क आणि अधिकार दिला आहे. आपण आपल्या संविधानाचा नेहमी आदर केला पाहिजे.
पहिलं काय?
भारत हा एकतेत असलेला आगळा वेगळा देश आहे. मला माझा देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
शिक्षक, ग्रामस्थ,
मला आता चांगली माझा नंबर आला. मला पण
आदरणीय शिक्षक, ग्रामस्थ आणि माझ्या बालमित्रांनो, मी श्लोक गोडगे. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशभर हा दिवस मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी आपल्या देशाचे संविधान लागू झाले.
ते भ्या वाटायला लागलं. जाऊ दे आता, मी खुशी होते सगळे.
भारत एक प्रजासत्ताक देश बनला.
हात काल माझं नाव दिलं पहिल्यांदा. खरं काय? काल आलती का शाळेत?
खुशी होते सगळे.
काल तू आलती का शाळेत?
आपला राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे. आपण आपल्या देशावर प्रेम केले पाहिजे.
विहंती आलती का?
तिरंगा माझा अभिमान, भारत माझा अभिमान. संविधानाची शिकवण असतात सर्वांसाठी समान. देशावर प्रेम करूया, चांगले नागरिक बनवूया. जय हिंद, जय भारत.
आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सगळ्यांचा. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथी, गणपूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत माझ्या बंधू भगिनींनो, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, अशा सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करते. वंदन करून माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपला भारत देश प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. या सणानिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यावर आपल्या भारत देशाचा कारभार चालवण्याचे कोणतेही कार्य नव्हते. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन करण्यात आली.
या समितीने 2 वर्षे 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला मजबूत संविधान दिले. 26 जानेवारी 1950ला आपल्या देशामध्ये हे संविधान लागू करण्यात आले. आपला भारत देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. घटनेने आपल्याला हक्क व अधिकार दिलेले आहेत. आपल्या देशाला प्रजासत्ताक आणि स्वतंत्र करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यांच्यामुळेच आज आपण सुखाचे दिवस जगत आहोत. शूरवीरांचे आपल्यावर खूप उपकार आहेत. आज देखील भारतीय जवान डोळ्यात तेल घालून मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी सीमेवर खडा पहारा देत आहेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत. बोला भारत माता की.
सर्वांना नमस्कार. माझे नाव कोमल आहे. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्व प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 150 रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधानच म्हणजे राज्यघटना दिली. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिलेले आहे. संविधानाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. एवढे बोलून. सर्वांना नमस्कार. माझे नाव कोमल आहे. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्व प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 26 जानेवारी 150 रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधानच म्हणजे राज्यघटना दिली. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय सण आहे. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिलेले आहे. संविधानाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद.